पन्हाळा तालुक्यातील पोहाळवाडी ग्रामपंचायतीमध्ये विविध विकास कामात भ्रष्टाचार सुरू आहे असा आरोप जयभीम आर्मीनं केलाय. ग्रामपंचायतीच्या वतीनं सुरू असलेल्या मनमानी कारभाराच्या विरोधात जयभीम आर्मीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुरेश वाडेकर यांनी आज ग्रामपंचायतीसमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलं. पन्हाळा तालुक्यातील पोहाळवाडी ग्रामपंचायत भ्रष्ट कारभाराची मालिका सुरू आहे. गावामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत पाणी योजना मंजूर आहे. ही योजना नदीवर न करता गावाशेजारी असणाऱ्या तलावाच्या पायथ्याशी विहीर खोदून पाईपलाईननी घातली आहे. मात्र हे काम जानेवारी 2024मध्ये पूर्ण होणं अपेक्षित होतं, पण ठेकेदारानं ज्या ठिकाणी पाण्याचा कोणताही स्रोत नाही अशा ठिकाणी विहीर खोदल्यामुळं गावाला वेळेवर पाणी पुरवठा होत नाही. संबंधित ठेकेदाराचा ठेका रद्द करावा आणि सरपंच उपसरपंच यांनी आपले राजीनामे द्यावेत या मागणीसाठी जयभीम आर्मी संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुरेश वाडेकर यांनी ग्रामपंचायतीसमोर आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केलं. याबाबत सरपंच किरण कांबळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सर्व काम नियमानुसार सुरू असून गावापासून 3 किलोमीटर अंतरावर नदी असल्यानं विहिरीचा पर्याय सर्वानुमते ठराव मंजूर करून घेण्यात आला होता. तसंच योजनेचं काम सुरू असताना शेतामध्ये पीक असल्यामुळे नुकसान होऊ नये म्हणून विलंब झाला असला तरी लवकरच योजना सुरळीत सुरू होईल असं सांगितलं.